नमस्कार मित्रांनो, Techno Shetkari या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण माझी लाडकी बहीण योजनेबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. फेब्रुवारी महिन्याचा हप्ता कधी जमा होणार आहे, पुढील अर्थसंकल्पात या योजनेचं काय होणार आहे आणि अजितदादा पवार यांनी कोणती मोठी घोषणा केली आहे, ही संपूर्ण माहिती या सविस्तरपणे या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन अपडेट तुम्हाला भेटत राहतील. चला तर मग सुरू करूया. मित्रांनो, राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी लाडकी बहीण योजनेचा फेब्रुवारी महिन्याच्या हप्त्यासाठी मंजुरी दिली आहे आणि संबंधित धनराशीवर स्वाक्षरी देखील केली आहे. किती रक्कम वितरित होणार आहे? या हप्त्यासाठी 3500 कोटी रुपये मंजूर करण्यात आले आहे. ज्या महिला पात्र ठरल्या आहेत त्यांना बँक खात्यात थेट रक्कम जमा केली जाणार आहे. हप्ता कधीपर्यंत जमा होईल? पात्र महिलांच्या खात्यामध्ये 25 फेब्रुवारीच्या आसपास ही रक्कम जमा केली जाणार आहे. त्यामुळे लाभार्थ्यांनी त्यांच्या खात्यावर लक्ष ठेवावे. आता काही जणांना काही प्रश्न पडत आहेत की Ladki Bahin Yojana ही बंद होणार आहे का? अजितदादा पवार यांनी स्पष्ट केले आहे की ही योजना बंद होणार नाही. पुढील अर्थसंकल्पातही यासाठी निधी ठेवला जाणार आहे आणि योग्य नियोजन करण्यात येईल. त्यामुळे लाभार्थी भगिनींना चिंता करण्याची कोणती गोष्ट नाही. ही माहिती सर्व लाडक्या बहिणींना अत्यंत उपयुक्त आहे, म्हणून हा व्हिडिओ तुमच्या सर्व मित्र आणि मैत्रिणींना शेअर करा, जेणेकरून सर्वाधिक लोकांपर्यंत ही माहिती पोहोचेल. जर तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला हिट करा, जेणेकरून तुम्हाला अचूक माहिती, महत्त्वाचे अपडेट सर्वप्रथम मिळतील. पुन्हा भेटूया नव्या माहिती आणि अपडेटसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.